बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. धार्मिक कार्याबरोबर समाजसेवेच्या कार्यात सतत योगदान देणारे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी त्यांनी महाराष्ट्रात 53 रुग्णवाहिका लोकार्पण केल्या असून आज पिंपळनेर शहरातही मोफत रुग्णवाहिका देण्यात आली आहे. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण आमदारांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पिंपळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी दीपक पाटील, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जितेश चौरे, डॉक्टर चंद्रकांत खैरनार, हबप भालचंद्र दुसाने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धुळे जिल्हा कार्यवाह आशिष विस्पुते, पिंपळनेर तालुका कार्यवाह कुणाल बेनुसकर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विधानसभा प्रमुख संभाजीराव अहिरराव, सतीश पाटील, उत्तर महाराष्ट्र नाशिक पीठ प्रमुख संजय गाडेकर, संदीप मात्रे, धुळे जिल्हा निरीक्षक शिवाजी सांगळे, धुळे जिल्हा सेवा समिती अध्यक्ष संदीप खैरनार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या ॲम्ब्युलन्समध्ये पिंपळनेर शेलबारी, पिंपळनेर नवापूर, पिंपळनेर दहिवेल हायवे, पिंपळनेर ते साक्री हायवेवर अपघात झाल्यास या ॲम्ब्युलन्सच्या नंबरवर कॉल करून रुग्ण वाचवण्यासाठी उपयोग करावा असे आवाहन करण्यात आले आहे. व्हॉट्सअपद्वारे संपर्क नंबर 8888263030वर फोन करून रुग्णसेवा प्राप्त करावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे. शेवटी आभार संदीप खैरनार यांनी मानले.
आपल्याला या रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय आणि या सोहळ्यासाठी आपल्या या अतिशय विनामूल्य या ठिकाणी सेवा मिळणार आहे. प्रत्येक गरजूंना या ठिकाणी आपल्याला या ॲम्ब्युलन्सचा वापर करता येईल. ही गाडी, ही रुग्णवाहिका आपल्या हायवेच्या ठिकाणी कुठल्याही त्यांनी ठरवतील त्या पद्धतीने आपल्याला विनामूल्य, जशी आपली ॲम्ब्युलन्स असते 108ची, एक कुठं ॲक्सिडेंट झालेला असेल, कुठं.
हीच खरी प्रभूंची सेवा आहे. आणि म्हणून आपल्या संस्थेने नरेंद्र महाराजांच्या आशीर्वादाने आज पिंपळनेर शहरासाठी ही जी रुग्णवाहिका या ठिकाणी लोकार्पण होत आहे, त्या माध्यमातनं आपल्या ज्या असा प्रसंग कोणावर येऊ नये, पण जिथे जिथे काही अडचण आली तिथे तिथे रुग्णांच्या सेवेसाठी निश्चितपणे ह्या महाराष्ट्रामध्ये किती 86 53 रुग्णवाहिका दिलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी एक नेरला देखील उभी असते, विसरवाडीला. कारण नेरला
अग्ने जन्मा मनवः निर्वधो.
धर्म की जय, अधर्म का सभी प्राणियों में गो हत्या बंद हो, विश्व का कल्याण हो, सत्य की जय हो, सभी हिंदुओं में एकता हो, सभी हिंदुओं में एकता हो, सभी हिंदुओं में एकता हो। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम।
नरेंद्र महाराज की जय, नरेंद्र महाराज की जय.
ताईंना दाखवून देत होतो.
पेशंट आलं की लवकर जरा काळजी घेत.
ताई, इकडे बघा.
जय जय सियाराम, जय जय सियाराम.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.